लोकसभेच्या तोंडावर मोदी सरकारचा मोठा निर्णय. नागरिकत्व सुधारणा कायदा लागू करण्यासंदर्भात नोटिफिकेशन जारी. निर्णयाला मोठं महत्त्व. राज्यात चौथ्या महिला धोरणाची अंमलबजावणी. शासकीय कागदपत्रात आईचं नाव लिहिणं बंधनकारक. अजित पवारांच्या दालनाबाहेरच्या पाटीवरही बदल. मराठा आंदोलनादरम्यान झालेल्या हिंसाचाराची चौकशी होणार. IPS अधिकारी संदीप कर्णिक यांच्या अध्यक्षतेखाली SIT स्थापन. हिंसाचार पूर्वनियोजित होता का तपासलं जाणार. निलेश लंकेंनी शरद पवारांची भेट घेतल्याचे पुरावे पुढारीवर, तर लगेच अमोल कोल्हेंच्या भेटीला लंकेंची घरवापसी होण्याची शक्यता, मात्र चर्चांमध्ये तथ्य नाही, पवारांचं स्पष्टीकरण. 5 वर्षांचा वनवास खूप झाला, आता पुढे नको. पंकजा मुंडेंकडून पुन्हा एकदा लोकसभा लढण्याबाबत सूचक विधान, पुढील भूमिकेकडे लक्ष. अमरावतीच्या पांढरी खानमपुरामध्ये कमानीचा वाद चिघळला. कमान लावण्यावरून 2 गटात दगडफेक, पोलिसांकडून सौम्य लाठीमार. निवडणूक रोखे प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाचा कडक पवित्रा. निवडणूक आयोगाला माहिती उद्याच उघड करण्याचे निर्देश. SBIला मुदतवाढ देण्याचा अर्जही फेटाळला. काँग्रेसची भारत जोडो न्याय यात्रा उद्या महाराष्ट्रात एंट्री करणार. नंदुरबार जिल्ह्यातून राज्यात प्रवेश. काँग्रेसचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते राहणार उपस्थित.